बदलापूर घटनेवरून विरोधी पक्षाकडून राजकारण होत आहे. महाविकास आघाडीचं सिलेक्टिव्ह राजकारण असल्याचा आरोप भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी केला. तर पोलिसांनी केलेल्या जनजागृतीमुळे अमरावतीत पुन्हा एक प्रकरण उघडकीस आलं. पोलिसांनी आरोपी शिक्षकाला लगेच अटक केली. पोलिसांच्या या कामगिरीचं भाजपकडून अभिनंदन करण्यात आलं. यावेळी कुलकर्णी बोलत होते.
सांगितलं पाहिजे, पण अमरावतीत चांगली घटना घडली ती नाही सांगितली जाणार.
सामाजिक काम म्हणून मला वाटतं तुमच्या आघाडीतर्फे तुम्ही सगळ्या मोहल्ला मोहल्ला एरिया कॉलनी संबंध येईल शाळामध्ये जाऊन जाऊ शकता तुम्ही, तिथे काय आम्ही पॉम्पलेट छापलेले आहेत.
करू तसं ते सगळे पाच लोक पाच चालू.
सगळा देश त्या घटनेमुळे सुन्न झालेला आहे. पण दुर्दैव हे आहे की या घटनेकडे सामाजिक वेदना म्हणून न पाहता या घटनेचं विरोधी पक्षांनी राजकारण सुरू केलेलं आहे आणि असे नाजूक विषय हे राजकीय बनवून त्यावर आकांत तांडव केला जात आहे. आज अमरावतीमध्ये काँग्रेसच्या कुठेतरी मोठ्या प्रवक्त्या आणि काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि बदलापूर प्रकरणावरून पुन्हा या सरकारला ठोकून काढलं. पण दिव्याखाली अंधार म्हणतात तसा प्रकार आहे. राज्यात जे खराब घडतं आहे त्याच्यावर बोट ठेवलं जातं, पण जे चांगलं घडतं त्यावर लक्ष दिलं जात नाही किंवा त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. अमरावतीमध्ये जेव्हा बदलापूर घटना झाली त्यानंतर अमरावतीमध्ये अमरावतीच्या पोलिसांनी शाळा शाळांमध्ये जाऊन जनजागरण केलं. त्या जनजागरणाचा लाभ असा झाला की इथल्या एका महानगरपालिकेच्या शाळेमध्ये एक शेख रियाज नावाचा कंत्राटी शिक्षक हा अतिशय वाईट वागणूक विद्यार्थिनींना देत होता. अतिशय बॅड टच ज्याला म्हणतात त्या पद्धतीने मुलींना स्पर्श करत होता. मग शब्दांमध्ये सांगता येणार नाही इतकं वाईट कृत्य त्या शिक्षकाचं होतं. पोलिसांच्या जागरणानंतर या शेख रियाजनी एका अल्पवयीन मुलीसोबत काय केलं याची घटना तिने आपल्या आईंना सांगितली जेव्हा त्यांच्या मनातली भीती निघाली आणि पोलिसांनी अर्ध्या तासाच्या आत त्याला अटक केली. सगळी चौकशी पोलिसांनी केली, वीस मिनिटाच्या आत पोलिसांनी अटक केली. हे इतकं चांगलं काम आहे, पण हे चांगलं काम एवढ्यासाठी दाखवलं जात नाही कारण की त्यातला आरोपी शेख रियाज आहे. मला असं वाटतं की या विषयाकडे रा या राजकारणाच्या पद्धतीने पाहू नये म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीने आज अमरावतीच्या पोलीस आयुक्तांचं आणि पोलीस विभागाचं अभिनंदन केलं.